छत्री तलाव परिसरात चैतन्य योगा ग्रुप कडून जागतिक योग दिवस साजरा. चैतन्य योगा ग्रुप नेहमीच योग साधकांच्या माध्यमातून विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत असतो. त्यात वृक्ष लागवड व संवर्धन हा महत्त्वाचा उपक्रम आहे. मागील पंधरा वर्षापासून छत्री तलाव परिसरातील रम्य वातावरणात सकाळी सहा ते सात या काळात निःशुल्क योग वर्ग नेहमीच सुरूच असतो. आज एकवीस जून जागतिक योग दिवसाचे औचित्य साधून चैतन्य योगा ग्रुपने सकाळी सहा वाजता योग सेशनचे आयोजन केले. यात योगासने, सूर्यनमस्कार तसेच प्राणायाम यांचा समावेश होता. यानंतर योगाचे फायदे कोणते व नियमित योगा केल्याने शरीरातील कोणत्या व्याधी दूर होऊ शकतात याचे सखोल मार्गदर्शन चैतन्य योगा ग्रुपचे प्रशिक्षक श्री प्रमोद दाहेकर गुरुजी यांनी केले. सुनीता पंडित आणि वंदना राऊत यांनी आसन आणि सूर्यनमस्काराचे प्रात्यक्षिक योग साधकांकडून लीलया करून घेतले. यावेळी योग साधकांनी आपले मनोगत व्यक्त केले. सुरेश बांबल वर सातोकर तात्या या ज्येष्ठ योग साधकांच्या यावेळी सत्कार देखील करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाती बडगुजर यांनी केले तर आभार प्रदर्शन अर्चना सवई यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नरेंद्र तुडे, प्रतिभा बेलसरे, ज्योती तुडे, रंजना कुकडे, चंदा माहूरकर, ऋतुराज देशमुख, बबन फसाटे, राखी पालीवाल, दया बजाज, संगीता ठोसरे, सुरेखा देशमुख, वसंत तिजारे, सुनेताई यांनी विशेष परिश्रम घेतले.
सूझबूझ तरीके से हम उस पर पर्याय निकालें।